हे शंभर टक्के आम्ही पूर्ण करू. मी त्याची तयारी सुरू केली आहे, योग्य वेळी आम्ही ते पूर्ण करू. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात यापूर्वी मी सांगितलं की कर्जमाफी शेतकऱ्यांना हवी आहे का, तर ती निश्चितपणे हवी आहे. पण कर्जमाफी कधी केली पाहिजे याचे काही नियम आहेत. जर कर्जमा आता एक उदाहरण द्यायचं झालं तर समजा हा पाच वर्षाचा कार्यकाळ आहे. या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकदाच कर्जमाफी करता येईल, तिथं काही वारंवार करता येणार नाही. एकदा जर तुम्ही कर्जमाफीची तुमची क्षमता एक्झॉस्ट करून टाकली, आता उदाहरण देतो, म्हणजे अगदी तंतोतंत नाही पण उदाहरण देतो की या वर्षी मान्सून चांगला आहे असे फोरकास्ट आहेत, त्याप्रमाणे मान्सून पडलेला आहे, पाणी भरपूर आहे. आतापर्यंतचे जे काही आपल्याकडे पिकांचे आकडे आलेले आहेत अतिशय रोबस्ट आहे, चांगलं पीक होईल अशा प्रकारचे, म्हणजे ईश्वराने आशीर्वाद ठेवला आणि काही परत अवकाळी वगैरे झाले नाही तर अतिशय चांगलं पीक होईल, ही चांगली परिस्थिती आहे. पण उद्याला अशा परिस्थितीमध्ये आपण कर्जमाफी करून टाकली आणि लगतच्या पुढच्या वर्षी दुष्काळ आला तर त्या दुष्काळात त्या शेतकऱ्याला खरी कर्जमाफीची आवश्यकता आहे. त्यावेळी तुमच्याकडे क्षमता राहणार नाही, तुमची क्षमता एक्झॉस्ट झालेली असेल. आणि म्हणून या संदर्भात कर्जमाफी कशी केली पाहिजे, यापूर्वी दोन कर्जमाफी आपण केल्या, त्याचा काही परिणाम झाला का? म्हणजे ठीक आहे, शेतकरी कर्जमुक्त झाला, त्याला आनंद झाला, तात्कालिक, त्याचा काही लॉंग टर्म इफेक्ट झाला का?
तात्कालिक झाला,
मग आम्ही त्याच्यावर निर्णय काय घेतला? निर्णय असा घेतला की ठीक आहे, कर्जमाफी करायची त्यावेळी निश्चित करू आपण, आपण शब्द दिलाय. आज आपण पहिलं काम काय केलं पाहिजे, आपली जी क्षमता आपल्याकडे आहे ती इन्व्हेस्टमेंटमध्ये टाकली पाहिजे. शेतकरी शेती क्षेत्रात, म्हणून आम्ही हा निर्णय केला की या वर्षीपासनं दरवर्षी पाच हजार कोटी रुपये ऍडिशनल हे शेती क्षेत्रात इन्व्हेस्टमेंट म्हणून, रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन म्हणून नाही, ते करूच. पीक गेलं म्हणून पैसे द्या, पाऊस पडला म्हणून पैसे द्या, अतिवृष्टी झाली म्हणून पैसे द्या, बांध फुटला म्हणून पैसे द्या, ते देऊच. पण त्याच्या व्यतिरिक्त शेततळे करायचे आहेत, ड्रिप इरिगेशन करायचं आहे, अवजारं घ्यायची आहेत, ट्रॅक्टर घ्यायचा आहे, शेडनेट करायचं आहे, अशा इन्व्हेस्टमेंट करता पाच हजार कोटी रुपये वर्षाला ऍडिशनल इन्व्हेस्टमेंट करू, ज्यातनं क्लायमेट रेझिलियंट शेती आपल्याला तयार करता येईल. म्हणजे हा शेतकरी जो सातत्याने कर्जाच्या विळख्यात जातो त्याला आपल्याला त्यातनं बाहेर काढता येईल. आणि अशा प्रकाराने यावर्षी पाच हजार कोटी ठेवलेत, दरवर्षी ऍडिशनल पाच हजार कोटी रुपये देऊन पंचवीस हजार कोटी रुपये हे शेती क्षेत्रात आम्ही गुंतवणार आहोत. आता साधारण कर्जमाफी केली तर सतरा अठरा हजार कोटी, वीस हजार कोटी रुपये त्यालाही लागतील, ते अप्रोप्रिएट वेळी आम्ही करू. पण आता इन्व्हेस्टमेंट करून शेतकऱ्याला जो तुलनेनं तुलनेनं बरा काळ आहे त्या काळामध्ये शेतकऱ्याला अधिक मजबूत कसा करता येईल हा आपला प्रयत्न आहे. याचा अर्थ पुन्हा एकदा सांगतो की शेतकऱ्याला कर्जमाफी नको आहे का, त्याला हवी आहे.
पण आपल्यालाही राज्यकर्ते म्हणून नेमकं शेतकऱ्याच्या फायद्याचं ते कधी होईल हा विचार करा. काही गोष्टींचा रिव्ह्यू यापूर्वी देखील आपण केलेला आहे, पण आपण जसं म्हणतात तसं काही गोष्टींचा रिव्ह्यू हा करावा लागेल, कारण आपल्याला जर लॉंग टर्म लॉंग टर्म आपल्याला जर त्याचा विचार करायचा असेल तर ऍटलिस्ट त्याच्या परिणामकारकतेचा रिव्ह्यू केला पाहिजे.
खर्चिक योजनांचा रिव्ह्यू करावा.
म्हणजे ती किती परिणामकारक आहे, आपल्याला अपेक्षित परिणाम ते देते की नाही, आणि नसेल देत तर त्या योजनेत काय बदल केल्याने तो आपल्याला अपेक्षित परिणाम मिळेल.